नमस्कार, cooking with aadi या यूट्यूब चॅनलमध्ये मी आदित्य तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत झणझणीत खर्डा कसा बनवायचा. ही खरड्याची रेसिपी अगदी सोपी आहे, त्याचबरोबर जेवणात तोंडी लावण्यासाठी उत्तम पर्याय म्हणजे हा जबरदस्त झणझणीत खर्डा. तर आपल्या cooking with aadi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मग किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला स्टार्ट करूया.
तर आता आपण बनवणार आहोत झणझणीत खर्डा. सो आपण आता इथे तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान तापून द्यायचा आहे. आपण एक चमचा तेल टाकणार आहोत. आपण लसूण टाकून घेऊया. साधारण आपण एक अख्खा लसूण घेतलेला आहे इथे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मिरच्या. साधारण मस्त अशा तिखट झणझणीत मिरच्या घेतल्यात मी इथे. परतून घेऊया. आणि ह्याच्यात आपण लगेच टाकणार आहोत हे शेंगदाणे. जास्त भाजायचे नाही शेंगदाणे बिलकुल, थोडेसे कच्चेच ठेवायचे शेंगदाणे. सगळं छान भाजून घेऊया आपण. खूपच सोपं आहे, जास्त काही करायचं नाही. तेल टाकायचं पॅनमध्ये, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं लसूण, त्याच्यामध्ये टाकायच्या मिरच्या, त्याच्यामध्ये टाकायचे शेंगदाणे आणि बस थोडं परतून घ्यायचं आणि मस्त मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं. पाट्यावर वाटलं तर अतिउत्तम, पण मी आज मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहे. चवीनुसार टाकणार आहोत मीठ.
त्यानंतर आपण हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. तर आपण हे थंड करून घेतले पूर्णपणे आणि आता आपण ह्याला मिक्सरला वाटून घेऊया. जाडसर वाटायचे. सो इथे बघू शकताय आपला जो ठेचा आहे हा रेडी झालेला आहे. स्पूनने करून बघूया. असं थोडं जाडसरच ठेवायचं आहे. सो आपण याला आता भाकरीसोबत सर्व करूया. तर आपला मस्त झणझणीत खर्डा रेडी आहे. सो आपण आता तो तांदळाच्या भाकरीसोबत सर्व करूया. अशा पद्धतीने खर्डा नक्की करून बघा आणि त्याचबरोबर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा.